नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत बनकर यांच्या ड्रॅगन फ्रूटच्या बागेमध्ये. मित्रमंडळी, शेती करत असताना नवनवीन काहीतरी प्रयोग शेतीमध्ये केले पाहिजेत, वेगवेगळ्या पीक पद्धती अवलंबल्या पाहिजेत. जे आपण परंपरागत करतो आहे त्यापेक्षा काहीतरी वेगळं केलं पाहिजे. हे रिटायर सर आहेत, तर यांनी आपल्या शेतीमध्ये हा ड्रॅगन फ्रूटचा प्रयोग केलेला आहे आणि अगदी चांगलं उत्पन्न घेतलेलं आहे. त्याबद्दलचीच अधिक माहिती आपण त्यांच्याकडून घेऊया. नमस्कार सर, आपला परिचय.
नमस्ते, मी विलास सीताराम बनकर, मुक्काम पोस्ट वडगाव निंबाळकर, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
सर,
माझा मोबाईल नंबर आहे 7588944506. मी सुरुवातीला 2020 साली 1 एकर बाग लावली आणि बाग लावल्यानंतर मला 7व्या महिन्यात त्याची फळं सुरू झाली. त्यातलीच रोपं काढून मी अनेक 3.5 एकर बाग लावली आणि 3.5 एकरात मला गेल्या वर्षी आणि पहिल्यात मिळून 35 लाख रुपये झाले. आणि यंदा तर गेल्या वर्षीपेक्षा मला दुप्पट माल मिळाला आहे. आणि माझ्या माहितीने सर्वसामान्य शेतकऱ्यांनी, गोरगरीब शेतकऱ्यांनी, नवीन तरुण पिढीने ह्या पिकाकडं वळालं पाहिजे, कारण आपल्या ऊसापेक्षा 5 ते 6 पट उत्पन्न ह्याचं जास्त आहे आणि ऊसापेक्षा ह्याला खर्च कमी आहे, पाणी ह्याला कमी लागतं. आणि मार्च, एप्रिल, मे महिन्यात तर ह्याला पाणी आपल्याकडं असलं तरी त्याला द्यायचंच नाही आणि पाणी दिलं की आपली बाग जवळजवळ निम्याच्या पुढं खालास होती, ते सनबर्निंग वाढतं त्याला. माझ्या बागेची जात आहे जम्बो रेड, आतून पण लाल निघतं, वरून पण लाल निघतं. आपल्या बागेत एक सुद्धा फळ 250 ग्रॅमच्या आत सापडत नाही. आणि माल गेल्या वर्षी तर माझा केरळच्या पार्टीने 170नी माल जाग्यावरून नेला. आपल्याकडे जर भरपूर माल असेल तर मोठ्या मोठ्या पार्ट्या आपल्या घरी येतात आणि घरून माल उचलून घेऊन जातात. आपल्याला मार्केटला सुद्धा जायची काय गरज लागत नाही. आणि जर उरला माल तर मार्केटला, कुठल्याही मार्केटला आता हा माल जातो. त्याची पूर्वी जसं हा माल कुठं विकायचा काय असा प्रॉब्लेम आता राहिला नाही. त्याच्यामुळं नवीन नवीन बागे, नवीन नवीन तरुणांनी ह्या बागेकडं वळावं आणि ह्या बागेला 1 एकराला 2,20,000 रुपये खर्च येतो. आणि एकदा ही बाग लावली की 35 वर्ष उत्पन्न देत राहते. म्हणजे दरवर्षी आपल्याला कलेक्टरच्या पुढचा पगार मिळतो घरी बसून. 6 महिने काम असतं, 6 महिने हे बाग बंद असते. आणि त्याच्यामुळं आणि ह्यात तणनाशक अमकं तमकं अगदी मिरा एक्क तर राऊंड अप मारलं तरी चालतं. त्याच्यामुळं खर्च ह्याला खूप कमी आहे. येऊन प्रत्येक वर्षी मात्र ह्याला शेणखत भरपूर टाकायचं.
दोन दोन पाट्या म्हटलं तर शेणखत टाकायचं. जेवढं आपण चांगलं शेणखत टाकू तेवढी ही बाग नंबर 1 येते. बाग लावल्यापासून 2 महिन्यात आपली बाग पोल प्लेट क्रॉस करून जाते आणि क्रॉस केल्यानंतर 6व्या ते 7व्या महिन्यात त्याला फळच लागतं. आणि जर फळ नाही लागलं तर आपण ह्या सगळ्या शेतकऱ्या कुणाची ज्यांनी आपल्याकडून रोपं नेल्यात त्यांचा खर्च सगळा भरून देणार, इतकी गॅरंटी आहे. कारण मी कच्छावरनं रोप आणली होती आणि तीच चांगली, बाकीकडून मी पण आणली होती दुसरीकडून थोडीशी 60-70 रोपं. त्या 60-70 रोपांना आजपर्यंत 4.5 वर्ष झाली तरी फळ लागलं नाही. म्हणजे थोडक्यात की ह्या बागेचं सक्सेसफुल, ह्या बागेचं यशस्वीपण हे त्याच्या बियावर अवलंबून आहे. जशी बीज तसे फळं, म्हणजे जसं आपण बीज पेरल तसंच ते उगावतं. जर बी चांगलं आपल्याला लागलं तरच आपल्याला ह्यातून फायदा होतो, अन्यथा ह्या डुबाईच्या शिवाय दुसरा मार्ग नाही.
पहिल्यानंतर मला सांगा की जे काय मदर प्लांट असतं ते चांगलं पाहिजे तुम्ही म्हणता त्याप्रमाणे.
हा, चांगलं पाहिजे, चांगलं.
तुम्ही याची रोपं कुठून आणली आणि कशी?
मी गुजरातच्या कच्छवरून ह्याची रोपं मागवली होती.
ओके, तर आता रोपांचा झाला विषय.
हां,
त्यानंतर तुम्ही लागवड कशा किंवा या पिकासाठी जमीन कशी असावी?
ह्या पिकाला जमीन सगळ्या प्रकारची चालते, अगदी चोपनट असली तरी चालती, काळी कसदार असली तरी चालती, मुरमाड असली तरी चालती, खडकाळ असली तरी चालती. फक्त ह्या रोपांच्या कडेने पाणी एक 7-8 दिवस साचून राहिलं नाही पाहिजे. अशी जमीन कुठलीही चालती. उलट हा निचरा पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे.
तर पाण्याचा निचरा होणारी पाहिजे. ओके, तर आता लागवडीचं तंत्र काय आहे त्याबद्दल?
आता ह्याची लागवडीचं तंत्र काय आहे, 2 ओळीतलं अंतर 10 फूट ठेवायचं आणि 2 पोलमधलं अंतर, प्रत्येक लाईनमधला पोल आहे ना त्याचं अंतर 6 फूट ठेवायचं. बाग लावताना एक लक्षात ठेवायचं की आपल्याच रानात फक्त ट्रॅक्टर ट्रॉली घेऊन फिरला पाहिजे, प्रत्येक झाडापाशी गेला पाहिजे. कारण ह्या बागेचं सगळ्यात अवघड काम आहे फळं तोडणे आणि ह्या टोकापासून ह्या टोकाला फळं तू वाहून आणणं इतकं सोपं नाही. कारण आता हल्ली मजूर नाजूक झाले, 30-30 किलोचं कॅरेट माणसाला उचलत नाही. त्याच्यामुळं आपल्याच रानातून ट्रॅक्टर प्रत्येक झाडापाशी ट्रॉली घेऊन गेला पाहिजे. दरवर्षी आपल्याला ह्याला खत टाकायचं आहे, असं नियोजन जर केलं तर ही बाग सक्सेस होती. आणि 2 महिने फक्त त्या बाकीच्या फांट्या विंट्या तोडून टाकायच्या, बाकी ह्याला दुसरं कष्ट काही नाहीत.
टोटल एक एकरामध्ये 10 बाय 6 अंतरावर लावल्यानंतर किती पोल बसतात?
टोटल एक एकरामध्ये 10 बाय 6 मध्ये 550 पोल बसतात.
आता या
आणि 550 पोलला प्रत्येक पोलला 4 रोपं लागतात.
4 रोप.
हां,
टोटल रोपं किती लागतात?
आता 2400 रोपं लागतात, 2200 2300 रोपं लागतात.
ठीक आहे, ठीक आहे. आता पहिल्यांदा लागवडीच्या वेळेचा खर्च किती आहे, मग पोलवर किती खर्च होतो?
हे का पोल, प्लेट, खत आणि त्याची 6 महिन्याची मजुरी, म्हणजे फळं येईपर्यंतची मजुरी, असं मिळून 2,20,000 एक एकराला पुरे होतात.
आणि
तुम्ही जर 300चा पोल 400ला घेतला तर तुमचं बजेट वाढलं.
300 रुपयेपर्यंत प्लेट आणि पोल मिळतो.
300 रुपयाला पोल आणि प्लेट मिळतेच.
ओके,
आणि तीच जर आपल्याला दुकानदाराने 400ला दिली तर आपला खर्च वाढला. दुसरी काय काय ठिकाणी 80 रुपये रोपाला घेतात, पण तीच रोप जर आपल्याला 20-25 रुपयात मिळालं तर तिथं आपला खर्च कमी होतो. आणि शिवाय ह्याला मजूर जास्त लागत नाहीत. पहिल्या सुरुवातीला 1-2 महिने फक्त बांधत बांधत रोपं न्यायची, तेवढेच त्याला मजूर लागतात, बाकी याला मजूर लागत नाहीत.
ठीक आहे सर. आता याची लागवड झाल्यानंतर पाणी व्यवस्थापनाबद्दल थोडंसं सांगा.
ह्या का ह्याला पाणी पावसाळ्यात म्हणजे जूनपासून साधारणपणे एप्रिलपर्यंत रोज तुम्ही पाणी त्याला दिलं तर नो प्रॉब्लेम. फक्त मार्च, एप्रिल, मे हे उन्हाळ्याचे 3 महिने मात्र ह्या बागेला पाणी कसलंही द्यायचं नाही. कधीतरी महिन्यातून 5 मिनटं 10 मिनटं असंच पाणी द्यायचं. आणि पाणी जर आपण नेहमीसारखं सोडत बसलो उन्हाळ्यात तर आपली बाग सनबर्निंगला बळी पडते आणि उत्पन्न साहजिकच 25-30% कमी येतं.
तर यासाठी या बागेसाठी खत व्यवस्थापन वगैरे कसं करावं?
आता ह्या बागेला सगळ्यात खत व्यवस्थापन करायचं म्हणलं शेणखत एकमेव पर्याय शेणखत आहे. शेणखत जेवढं आपण टाकल तेवढी ही बाग नंबर 1 येते. आणि रासायनिक खताचा ह्याला प्रॉब्लेम येत नाही. रासायनिक खत ह्याला वापरायचं नाही आणि वापरलं तर पोटॅशसारखं फळाच्या वेळेस फक्त थोडंसं टाकायचं, बाकी ह्याला रासायनिक खत वापरायचंच नाही,
ठीक आहे. तर आता
लागतच नाही. शिवाय पावसाळ्याच्या दिवसात फक्त ह्याला कधीतरी महिन्यातून एखादा बुरशीनाशकाचा हात घेतला किंवा मुंग्या कंट्रोल करण्यासाठी जर एखादं रोगप्रतिकारक शक्तीचं औषध वापरलं तर ह्या बागेला दुसरं औषध कुठलंही लागत नाही. ह्याला फळं फुगवाय औषध लागत नाही आणि कळी काढायला लागत नाही, काहीच नाही लागत. म्हणजे कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन देणारं हे सोन्याचं झाड आहे.
लागवडीच्या वेळेस ज्यावेळेस आपण खांब वगैरे रोवतो त्यावेळेस त्याचे बेड वगैरे कसे तयार करा?
नाही नाही, ह्याला बरं का प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायचं, लावताना पहिले खांब राहून घ्यायचे. 1.5 फूट खांब आणि वर 3.5 फूट खांब राहायला पाहिजे. 1.5 फूट खांब गेला वळीत हा, आणि मग खत टाकायचं, दोन दोन पाट्या एक एक पाट्या टाकायचं आणि त्याला ट्रॅक्टरच्या साह्याने इकडून एक थाप लावायची आणि तिकडून एक थाप लावायची. आपला बेड 6 इंचाच्या वर नकोय. उंच बेड केला की त्याला टाकलेलं खाद्य खत वरगुळून खाली येतं आणि त्या झाडाला काही उपयोग होत नाही.
जर म्हणाल तर त्याचा बहार कसा असतो आणि कोणत्या महिन्यात बहारला सुरुवात होते?
ह्याचा बहार 11 मे 10 मेला ह्याला पहिली कळी लागते आणि ॲटोमॅटिक लागते, तुम्ही काही त्याला गरज नाही करायची. 10 किंवा 11 तारखेला ह्याला पहिली कळी लागते आणि दर 21 दिवसांनी त्याचा कळीचा सारखा सर्कल सायकल चालू असतं. पहिली फळं मोठी येतात, काही फुलावऱ्यात असतात, काही कळीत असतात आणि साधारणपणे एका 6 महिन्यात ह्याला 6 ते 7 वेळा ह्या बागेचा तोडा होत असतो.
ओके.
आणि फळं तोडायची म्हणलं तरी दर 21 दिवसांनी एक नाही तर 2 दिवसातच फळं पीक तोडता येतात. परत बाकीची कवळी असतात आणि ती कवळी फळं तोडून उपयोग नाही, त्याचा कसलाच उपयोग होत नाही. आणि लाल झाल्याशिवाय फळ तोडणं चुकीचं आहे.
ओके. तर या पिकाचं जी काय व्हरायटी आहे ती कोणती व्हरायटी आहे?
ह्या पिकाची व्हरायटी आहे जम्बो रेड. आपल्या बागेत 500 ग्रॅमच्या पुढं फळं सापडतात. 350, 400, 250 ग्रॅमची फळं लय तर लय 2%, 1%, 3% एवढीच सापडतात. बाकीची सगळी 900, 800, 910, 915 पर्यंत आपल्याला ह्या बागेत फळं सापडलंय. म्हणजे वजन बरं का, एका फळाचं वजन 915 ग्रॅम.
ओके. तर याला साधारणतः मार्केटमध्ये दर मॅक्झिमम कितीपर्यंत गेला आणि सध्या काय?
आता ह्याला मार्केटमध्ये आत्ता माझे एक तोडा झाला तर मार्केटमध्ये ह्याला गेल्या वर्षी माझी 170 रोप 170 रुपयांनी किलो ह्याप्रमाणे केरळच्या व्यापाऱ्याने जाग्यावरनं नेली आणि ह्या वर्षी त्याच्या गेल्या वर्षी 150ने नेली आणि ह्या वर्षी आत्ता 7-8 कॅरेट माल निघाला मला सुरुवातीचा, तर तो सुद्धा पुण्याला 200 रुपयाने गेला.
इकडे बच्चे पिशवी.
आणि राजस्थानचा एक व्यापारी आलता, त्यांनी 160 रुपयांनी जाग्यावरनं नेला.
ठीक आहे, म्हणजे मार्केट याला खूप आहे.
मार्केटचा पूर्वी मार्केटचा प्रॉब्लेम होता, पण आता खेड्यापाड्यात सुद्धा ह्याला खाणारी माणसं वाढल्यात, घेणारी माणसं वाढल्यात. कारण हे फळ इतकं औषधी की डेंग्यू झाला एक फळ खाल्लं की डेंग्यू बरा होतो, मलेरिया बरा होतो, कॅन्सर झाला असला 5-6 महिने रोज एक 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 फळ खाल्लं तर त्याचा कॅन्सर स्टॉप होतो, जाग्या वाढत नाही. BP, diabetes, इतकं हे फळ औषधी आहे, गुणधर्मी आहे. म्हणून मी तर म्हणतो हे सोन्याचं झाड आहे.
Okay okay. तर याला तुम्हाला सध्या आता एकरी उत्पन्न किती मिळत आहे या प्लॉटमध्ये?
आता मला गेल्या वर्षी साधारणपणे एकरी 20 लाखापर्यंत गेलं, पण ह्या वर्षी मला एकरी 25 लाखाच्या आत मी येणार नाही, मला खात्री.
ओके. काय सांगाल शेतकऱ्यांना की ह्या पिकाच्या बद्दल?
माझं शेतकऱ्यांना सांगणं एवढंच आहे, शेतकऱ्यांच्या नवीन पिढीने, नवीन पोरांनी उगं ह्याच्या मागं पळ त्याच्या मागं पळ, नोकरीसाठी धाव, आता बाबा नोकऱ्या कुठं राहिल्या नाहीत. तुमच्याकडेच अर्धा एकर 1 एकर जमीन असेल तर त्यात हे फळ लावावं आणि घरी बसून निवांत पगार कमवावा, कोणाच्याही बंधनात राहू नये. आणि उत्पन्न ह्यात गॅरंटेड आहे. 1 एकर ह्या फळाची लागण केली की 5 एकर दरवर्षी आडसाल्या ऊस लागतो. 5 एकर ऊसाचं उत्पन्न एका बाजूला आणि ह्याचं 1 एकराचं उत्पन्न एका बाजूला, तरीसुद्धा हे पुढेच जातं, पण कमी नाही पडत. इतकं हे फळ, इतकं हे झाड अतिशय गुणधर्मी आहे, शेतकऱ्यांना परवडणार आहे आणि ह्याला खर्च कमी येतो. टोटली ऊसाला दरवर्षी खर्च येतो, पण ह्याला एकदा लावल्यावर हे वर्ष हा वृक्ष 30 ते 35 वर्ष सहज फळं देत राहतो, सहज.
आता लागवड झाली, पहिल्या वर्षी तुम्ही बोललात की 2,20,000पर्यंत खर्च येतो, नंतर दुसऱ्या वर्षापासून किती खर्च येतो म्हणजे पूर्ण पिकाला?
हो. दरवर्षी आपल्याला शेणखत 1 एकराला 2 ट्रॉल्या लागतात, साधारणपणे 5-5 हजाराची खत धरा, 10,000 शेणखत आणि एक 2-3 हजाराचं औषध. औषध म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात बुरशी आणि तणनाशक मारायला थोडेसे 2-4 हजार रुपये. ह्याच्या पुढे ह्याला खर्च येत नाही. टोटली ह्याचा खर्च एकरी 10 ते 15 हजार दरवर्षी येतो आणि तेवढा खर्च केला की आपल्याला भरघोस उत्पन्न मिळतं, म्हणजे मिळतंच.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे तुम्ही काय कलेक्टरचं काय एक हे दिलं होतं?
नाही नाही, मी 1 एकर जर 2 एकर बाग लावली तर कलेक्टरला जेवढा पगार मिळत नाही तेवढा आपल्याला पगार मिळतो घरी बसून. म्हणजे कलेक्टरच्या पगाराला सुद्धा लाजवेल असं हे उत्पन्न आहे, असं हे वृक्ष आहे आणि ह्यात सक्सेस होतच माणूस, ह्यात काय नाही. ह्याचं फक्त बी चांगलं निवडलं ना की विषय येतच नाही.
ठीक आहे सर, तुम्ही तर रिटायर्ड सर आहात, मग तुम्ही या शेतीकडे कसे वळलात?
मी रिटायर आहे, पण ह्या शेतीकडं कसं, मी अगोदर ह्याच क्षेत्रात आंबे लावले होते. 3 लाखाची रोपं मी रत्नागिरीहून आणली होती केशर आंब्याची. आज माझ्या रानात आंबा दाखवायला एक पानसुद्धा राहिलं नाही, सगळी रोपं जळून जळून गेली. मग मी ह्या पिकाकडे वळलो. मी पुण्याला एकदा गेलतो, पुण्याला मी हे फळ खाल्लं होतं बाजारात घेऊन पाहुण्याच्या तिथं. म्हणलं हे आपल्याला फळ लावायचं आणि मग तिथून मी हे फळ लावायचा निर्णय घेतला आणि निर्णय घेऊन यूट्यूबवरनं सर्च करून, सर्च करून त्याची रोपं मी मागवली आणि लावली. लावल्यानंतर 7व्या महिन्यात मला फळं लागली आणि मग मात्र माझा आनंद द्विगुणित झाला.
Okay okay. म्हणजेच काय तर या पिकाने निश्चित तुम्हाला चांगले दिवस आणलेत.
चांगले म्हणजे ह्या पिकावर मी 36 लाखाचा बंगला हे 1.5 वर्षात बांधला आणि त्या बंगल्याला मी निर्मल ड्रॅगन फ्रूट व्हिला नाव दिलं.
Okay okay.
काय आपल्या इंडियात कुणीही असं नाव दिलं नसेल तसं मी दिलंय, कारण या फळावरच मी बांधलेला बंगला आहे, ती पण 1.5च वर्षात.
याच्यासाठी आपण पाणी व्यवस्थापनासाठी कशाचा वापर केलेला आहे?
पाणी व्यवस्थापनाला मी ह्याला ड्रिप केलंय आणि ड्रिप काय कधीतरी सोडलं तरी ह्याचं जास्त कष्ट नाहीत ह्या फळाला. फक्त फळं तोडायच्या वेळेसच कष्ट असतात, बाकीचं नाही.
डबल लाईन टाकली.
हा, डबल लाईन टाकली.
डबल लाईनच लागते का?
हा, डबल लाईन लागतेच, कारण
मग ते आता किती अंतरावर त्याचे ड्रिपर किती अंतरावर आहे ते काय? तीन लाईन दिसते.
ड्रिपर प्रत्येक ह्याला ड्रिपर आहेत, पण आता ह्याची मुळं इकडं आल्यात ना, मग तिथनं पाणी ते शोषून घेतं.
बर बर बर. हम्म, हम्म, हम्म.
असं बिगर पाण्याचं हे पीक आहे.
हम्म.
काय जेवढं पावसाळ्यात पाणी मिळेल तेवढ्या ती म्हणलं तरी येतं.
सर, आपण खूप चांगली माहिती दिली, निश्चितच शेतकऱ्यांना याचा फायदाच होईल. धन्यवाद.
नमस्ते.